नमस्कार, मी डॉक्टर मिताली Living_ayurvedaमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण ज्वारी हे धान्य बघणार आहोत. याला मिलेट्स असे देखील म्हणतात. ज्वारी ही गुणांनी लघुवृक्ष, त्याचा रस हा मधुर आहे व वीर्य शीत आहे. ज्वारी ही कफपित्त शामक आहे. ज्वारीची भाकरी ही पचायला हलकी असते, तसेच त्यामध्ये फायबर अधिक प्रमाणामध्ये असल्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. ज्वारीच्या भाकरीमध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण हे भरपूर प्रमाणामध्ये असते, त्यामुळे शरीराला पटकन ऊर्जा भेटते व कमी खाऊनसुद्धा पोट भरल्यासारखे वाटते. ज्वारीची भाकरी खाल्ल्यामुळे बॅड कोलेस्ट्रॉल म्हणजेच LDL हे कमी होते, त्यामुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक यासारखा आजार होण्याची शक्यता कमी होते. ज्वारीची भाकरी ही ग्लुटेन फ्री असल्यामुळे ज्यांना ग्लुटेनची ॲलर्जी आहे अशांसाठी हा चांगला ऑप्शन आहे. ज्वारीच्या भाकरीमध्ये कॅल्शियम व मॅग्नेशियम हे भरपूर प्रमाणात आढळते, त्यामुळे हाडेही मजबूत होतात. ज्वारीमध्ये असलेल्या लोहामुळे लाल रक्तपेशी वाढण्यास मदत होते, त्यामुळे ॲनिमिया असलेल्या व्यक्तींनी ज्वारीच्या भाकरीचे नियमित सेवन करावे. शरीरातील इन्सुलिनची उत्पादकता योग्य प्रमाणात व कार्यक्षम ठेवण्यास ज्वारी ही उपयुक्त ठरते, त्यामुळे मधुमेह असलेल्या व्यक्तींनी ज्वारीच्या भाकरीचे सेवन केल्यास फायदा होतो. शरीरातील अतिरिक्त चरबी व वजन कमी करण्यासाठी ज्वारी ही फायदेशीर ठरते. काही घटक हे कर्करोगावर नियंत्रण मिळवण्यामध्ये उपयुक्त ठरतात. स्टोनचा जर त्रास टाळायचा असेल तर ज्वारीच्या भाकरीचे नियमित सेवन करावे. आरोग्यदायी ज्वारीचा आहारामध्ये समावेश करा व स्वस्थ रहा.